हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 52वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 52. श्री भगवान उवाच सुदुर्दर्शम इदं रूपम दृष्टवान असि यत् मम देवा अपि अस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिणः. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू जे माझे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. शब्दशः अर्थ जाणून घेऊया. श्री भगवान उवाच, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुनाला म्हणाले, सुदुर्दर्शम इदम रूपम. तर असं हे जे भगवंतांचं द्विभुज रूप अर्जुनासमोर आहे त्याबद्दल भगवंत म्हणत आहेत, रूपम हे जे रूप तू पाहतो आहे ते कसं आहे? सुदुर्दर्शम, पाहण्यास मिळणे अत्यंत दुष्कर आहे. इदम म्हणजे हे रूप. तर यासाठी शब्द काय वापरला आहे? सुदुर्दर्शम. तर दर्शम, दर्शम म्हणजे पाहणं, पाहण्यास मिळणं. तर दूरदर्शम म्हणजे काय? पाहण्यास मिळणं कठीण. आणि सुदुर्दर्शम म्हणजे पाहण्यास मिळणं अतिशय कठीण. तर अशा प्रकारे हा शब्द आहे तो आपल्याला समजला आहे. दृष्टवान असी यत मम, दृष्टवान असी जे तू पाहिले आहेस, यत जे मम, तर हे तू जे माझं रूप पाहतो आहेस ते कसं आहे? भगवंत म्हणतात सुदुर्दर्शम, पाहण्यास मिळणे अत्यंत दुष्कर आहे. तर पहिल्या ओळीचं भाषांतर आहे, हे अर्जुना, आता तू जे माझं रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणता आहेत, देवा अपि अस्य रूपस्य. देवा म्हणजे सगळे जे देवी देवता आहेत ते, अपि ते सुद्धा, अस्य रूपस्य या रूपाचं काय म्हणता आहेत, नित्यम दर्शन कांक्षिणः. नित्य म्हणजे दर्शन कांक्षिणा म्हणजे दर्शनाची अभिलाषा, आकांक्षा, आशा ठेवणारे देवता सुद्धा आहेत. कधी आकांक्षा ठेवतात ते? नित्य. देवता सुद्धा असं हे रूप आहे ते पाहण्याची नेहमीच अभिलाषा, आशा करतात. तर शब्द जाणून घेतले आहेत. आता गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या 52व्या श्लोकावर लिहिलेली, ती वाचायला सुरू करूया. ते लिहितात, भगवंतांनी विचार केला, आत्ताच मी माझ्या या मित्राला म्हणजे अर्जुनाला हजारो मुख असलेले माझे विश्वरूप दाखवले. त्याने ते रूप मोठ्या श्रद्धेने पाहिले. त्या रूपाबद्दल मी अर्जुनाकडे प्रशंसा सुद्धा केली. 47वा श्लोक वाचूया, ज्यामध्ये भगवंत या विश्वरूपाचं वर्णन करता आहेत, प्रशंसा करता आहेत. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंग शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखवले. तुझ्या वाचून पूर्वी कुणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेलं नाही. तर भगवान श्रीकृष्णांनी हा 47वा श्लोक सांगितला. मात्र पुढे भगवंतांनी असा विचार केला, पण आता असं नको व्हायला की माझ्या या कृष्ण रूपाप्रती अर्जुनाचं प्रेम कमी होईल. तर हे जे श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांनी लिहिलेलं आहे भगवंतांचे विचार, याबद्दल वैष्णवाचार्य समजवतात. 47व्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी विश्वरूप अर्जुनाशिवाय पूर्वी कुणीही पाहिलं नव्हतं असं म्हणतात. म्हणजेच काय आहे, हे विश्वरूप आहे ते दुर्लभ आहे. दुर्लभ असं विश्वरूप, विराट रूप कुणालाही सहज पाहता येणं शक्य नाही. पुढे भगवंत 48व्या श्लोकात अर्जुनाला म्हणतात, ते वाचूया. 48व्या श्लोकाचं भाषांतर. हे कुरुप्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते.
कारण वेद अध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्म करण्याने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. तर आपण हे जाणलंय की दुर्लभ असं विश्वरूप आहे ते अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी दाखवलं. पण अर्जुनाने त्या विश्वरूपाकडे आकर्षित होऊ नये अशी भगवान श्रीकृष्णांची इच्छा होती. का? कारण भगवान श्रीकृष्णांना अर्जुनासोबत प्रेममयी आदान प्रदान करायचं होतं. म्हणून आता भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या विनंतीवरून आधी स्वतःचं चतुर्भुज रूप आणि त्यानंतर द्विभुज रूप अर्जुनाला दाखवलं. आणि या रूपाबद्दल बोलताना भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत, आपण आता जो श्लोक वाचला तो भगवंत म्हणता आहेत 52वा, सुदुर्दर्शम इदम रूपम दृष्टवान असि यन मम. तर भगवंत म्हणाले, हे अर्जुना, आता तू जे माझं रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. सुदुर्दर्शम पाहण्यासाठी अतिशय कठीण, म्हणजे विश्वरूप पाहण्यापेक्षा जास्त कठीण आहे भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज रूप पाहणे. हेच भगवान श्रीकृष्ण या 52व्या श्लोकात अर्जुनाला सांगत आहेत. या 52व्या श्लोकात दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणता आहेत, देवा अपि अस्य रूपस्य नित्यम दर्शन कांक्षिणः. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. जे रूप अर्जुन आता सहजपणे पाहतो आहे ते भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज रूप पाहण्यासाठी देवता सुद्धा नित्य प्रयत्नात असतात, नित्य उत्सुक असतात. आपण 51व्या श्लोकात वाचलं. 51वा श्लोक आहे, त्यातले पहिली ओळ आहे ती वाचूया आपण. दृष्ट्वा इदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन. तर भगवान श्रीकृष्णांनी दाखवलेलं जे चतुर्भुज रूप आणि द्विभुज रूप हे दोन्ही आहेत ते मानुष रूप, म्हणजे मनुष्यासारखे रूप असं भगवान श्रीकृष्णांचं आहे. तर इथे श्रील बलदेव विद्याभूषण एक टीप लिहितात, एक नोंद करतात, ती वाचूया.
मनुष्यासारखं रूप म्हणजे मनुष्यासारखं शरीर नाही, भौतिक शरीर नाही, तर भगवान श्रीकृष्ण इथे मानुष रूप घेऊन आहेत, म्हणजे त्यांची नराकृती आहे, म्हणजे ते दिसतात मनुष्यासारखे, मात्र ते साधारण मनुष्य नाहीत, ते दिव्य आहेत. नराकृती या शब्दाचा अर्थ आहे नरासारखी आकृती. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.